हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर ना हे हा माझा क्ला कालचाच व्लॉग आहे, कारण ना कालच्या दिवशी आम्हाला एवढं काम होतं ना, तर त्याच्यामध्ये माझे दोन व्लॉग बनले की एक व्लॉगमध्ये ना ते पोस्टच होणार नव्हतं, म्हणून मी दोन पार्टेशन केले आणि हे व्लॉग टाकणार आहे. तर इकडे ना आहोंना आज मुंबईला निघायचं होतं, म्हणून ना इकडे माझी त्यांना टिफिन काय द्यावा काही समजतच नव्हतं. मग आमच्या घरी सर्वांना बिर्याणी खूप जास्त आवडते आणि बहा म्हणजे बस पण चांगल्या ठिकाणी थांबत नाही आणि उगाच कशाला खर्च करायला नको, कारण छान ठिकाणी बस थांबली तर पोटभर जेवण केलं तर पैसे गेले तरी काही वाटत नाही. तर म्हटलं की तुम्ही बिर्याणीच घेऊन जावा, कारण त्यांना पण खूप जास्त बिर्याणी आवडते. म्हणून आम्ही इथं, कारण तुम्ही बघितलंच आहे काल शिरा वगैरे खाल्ला, कारण लगेच आम्हाला काल एवढी धावपळ झाली की काहीच करायचं काही समजेनाच गेलं, कारण एवढ्या काही गडबडीमध्ये काय बनवावं कसं बनवावं, टाईम तर खूपच कमी राहिला होता. हे सगळं आवरत आवरत आम्हाला तीन साडेतीन वाजून गेल्या होत्या. म्हटलं आता बिर्याणी होती की नाही माहितीच नाही आहे, पण म्हटलं आता करायला तर हवीच, कारण झाली तर डब्बा घेऊन जातील, नाही झाली तर it's okay, म्हणून आता ते आम्हीच खाऊ असंच होणार होतं. वहिनी तर आमचे पूर्ण व्हेजिटेरियन झालेत, म्हणून त्यांना त्यांचे खायचे खूपच वांदे झालेत, कारण सगळेजण नॉनव्हेज खातात आणि त्यांना एकट्यांनाच व्हेज व्हेज खावं लागतं, तरी पण त्यांना कंट्रोल होत नाही, म्हणून ते थोडीफार बिर्याणी खातात. कारण त्यांना न खायचं एकच कारण की त्यांना बिर्याणी खाल्ली, चिकन वगैरे खाल्लं की त्यांच्या अंगाला रिॲक्शन येते, म्हणून त्यांनी ते खायचं परिपूर्ण डॉक्टरांनी त्यांना बंद करायला सांगितलं आहे. मग आम्ही ना एक जणाला काय बिर्याणी बनवायचं होणार नाही, कारण हे त्यांना दम बिर्याणी बनवायची होती. त्याच्यामुळे सर्वांनी मिळून कामं केली ना प्रत्येक गोष्ट म्हणजे लवकर होते. घरात कोणतीही कामं असो की सगळ्यांनी मिळून मिसळून केले तर त्या गोष्टीचं म्हणजे शेवट पण छान होतो असं म्हणतात. त्याच्यामुळे ना मिळून मिसळून राहणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे इकडे आम्ही एकटीला काय जेवण बनवणं उरकणारच नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं मी मदत करते, तुम्ही ना फक्त असं इकडे तांदळाला पाणी वगैरे ठेवलं होतं आणि इकडे मी मसाला टाकला होता. हे चिकन छान असं धुवून घेतलं होतं, कारण आम्ही बेसिंगमध्ये की चिकन धुवायला आम्हाला आवडतच नाही. याच्यामध्ये दही टाकलेलं आहे, गरम मसाला, चटणी, धना पावडर, जिरा पावडर आणि तुम्हाला पाहिजे ते आणि कडलेलं तेल टाकलेलं आहे, म्हणजे चांगलं असं गरम करून तेल टाकलेलं आहे. आणि ह्याला दहा पंधरा मिनटं आम्ही असं झाकून ठेवणार आहोत. मग इकडे ना माझी लगबग चालू होती. मी तर छान असा उभा कांदा कापून घेतलेला आहे. इकडे मी उभे चार कांदे कापून घेतलेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, मुलांना मी आज ना आईजवळ सोडलं होतं, कारण ना आई तिकडे बाळांना झोपवत होती तोपर्यंत म्हटलं माझं किचनमधलं आवरून घेते. पण हा काय चाकू पटपट चलतच नव्हता, तो चाकू फक्त मी फ्रूट कापण्यासाठी ठेवला होता. तर म्हटलं मला ना आज चाकूची खूप जास्त भीती वाटते, त्याच्यामुळे मला चाकूच हातात धरावं असं वाटत नाही. असे तर मी जेने आता कापते ते तर चाकू मी कधीच हातात धरत नाही, पण आता पर्याय नव्हता. आणि हा चाकू पण खूप मोठा आहे. आणि कारण ना एक कशामुळे भीती वाटते हे पण सांगते. कारण ना एकदा माझा एक बोटाचं एक कांड पूर्ण कापलं गेलं होतं, तेव्हापासून मला चाकूची भीतीच मनात बसली. मग त्याच्यामुळे मी इकडे ना छान मोठे मोठे असे दोन टमाटर कापून घेते. मग इकडे ना जे जे हवं होतं कोथिंबीर, मिरची वगैरे हे सर्व वहिनी मला देत होत्या आणि सगळी तयारी करून घेतली. त्यानंतर इकडे तेलामध्ये एक पातेलं मोठं घेतलं, कारण एक किलो बिर्याणी आणि एक किलो म्हणजे एक किलो बिर्याणीचं करायची होती, तर आम्ही खूप मोठं पातेलं यूज करत असतो. त्याच्यामध्ये तेल टाकलं, पाच सहा पळ्या तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि छान असा लाल होईपर्यंत तळून घेतला. कारण ना चा एकदम जास्त लाल केला तर त्याला पण छान टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि दोन टमाटर जे आपण कापून घेतले होते ते पण टाकून घेतले. छान असं मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं, कारण ना कांदा टमाटरांना नाहीतर मोठे मोठे राहिले ना ते खावंसं वाटत नाही. जो काही गरम मसाला होता तो आम्ही घरीच बनवला होता आणि फ्रेश आणि ताजा घरी बनवलेला गरम मसाल्याचा वास खूपच वेगळा असतो. या गरम मसाल्यामध्ये मी लवंग, मिरे, दालचिनी आणि दोन दोन ते तीन विलायची आणि शहाजिरे असं टाकून मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. याचा सुगंध एवढा छान दरवळत होता की खूप भारी, एकदम असं खाण्याची इच्छा होऊन जाते माणसाची. बिर्याणीचा वास ना फक्त त्या गरम मसाल्यावरच अवलंबून असतो. त्याच्यामुळे ना एवढा भारी स्वाद सुटला होता की सगळे बोलले घरामध्ये काय बनवलं आहे. तर त्या त्याच्यामध्ये बघा नंतर आम्ही चिकन वगैरे टाकलं आणि छान असं परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये आम्ही शिजलेला भात वगैरे टाकला आणि आमची इथं बिर्याणी वगैरे सगळं दहा पंधरा मिनटांमध्ये इथं बिर्याणी रेडी वगैरे झाली. आणि इकडे पप्पा जायला निघले होते म्हणून दोघं पण खूप मागे लागले होते. म्हणून हा आहे आमचा काक्या आणि तो काक्या ना कधी पण हे चालले ना त्यांना सोडवायला जात असतो. इकडे बघा मुलं त्यांच्या मागं लागलेत. अहो जायचे म्हणलं तर मला काय तर मला तर खरंच काय करमत नाही. त्यानंतर हा ना त्यांचा बाबू म्हणजे आमचा प्रेमू, त्याचा सर्वात जास्त पप्पांवर खूप जास्त जीव आहे, म्हणून तो तर पप्पाला सोडून एकही दिवस राहत नाही. तो गेला की त्याच्याकडेच जायचं म्हणून जास्त रडत असतो आणि त्याच्या पप्पाला ना त्याला पण सोडून काही करमतच नाही. कारण ना जन्माला असून असं कधीच त्याचे पप्पा त्याला सोडून कधी राहिलेच नाहीत, कारण आम्ही दोघं सोबत येतो आणि सोबत जात असतो. आणि इकडे बघा भाऊ पण त्यांच्यासोबत निघाला होता. भा भाऊ त्याचा त्याचा आवरून चालला होता, त्याची मुलं पण त्याच्या मागं लागले होते. कारण पप्पा तुम्ही जाऊ नका, रिटर्न रिटर्न कधी येताल याच्यासाठी ना आमची राणी रुसून घरामध्ये बसली होती, म्हणून तिला मनवण्यासाठी तिचे पप्पा घरात गेले. आणि इकडे बघा आमचा बाबू, हा आहे आमचा डुगू. डुगू तर पप्पाला आता सोडून राहायला नकोच म्हणतंय.
आणि त्याच्यामुळे तो पण पप्पाच्या पाठी लागला होता. आणि इकडे बघा यांच्या दोघांच्या दोन दोन बॅग रेडी झाल्या होत्या. मग इकडे बघा पप्पा चाललाय म्हणून आमचं बाळ पण त्यांच्या मागे लागलं होतं. पप्पाला पण आम्हाला सोडून काही करमत नाही, कारण आमच्या पप्पाचे तिकडे गेल्यावर जास्त हाल होतात. कारण ना घरामध्ये बायको असेल ना खरं तर वेगळंच असतं बरं का. कारण घरातल्या जेवणाची चव बाहेर कितीही पैसे देऊन खाल्ले तर त्या घरातल्या जेवण घरातलं जेवणच असतं. म्हणून इकडे बघा राणीना जेवत पण नव्हती, कारण ना तिला पप्पाला सोडून काही करमतच नव्हतं. कारण ती दोन दिवसापासून बोलत होती पप्पा तुम्ही काही जाऊ नका. इकडे बघा आमच्या दारामध्ये असे उंट येतात आणि हे उंट ना एक चक्कर मारण्यासाठी लहान लेकरांना वीस रुपये घेतात. खरं तर लहान मुलांना याच्यावर बसायला खूप मजा येते बरं का. आणि त्याच्यामुळे राणीला आम्ही खूप गोड बोलून बाहेर आणलं. आणि इकडे बघू शकता, कारण राणी एवढी रडत होती की तिला मम्मी नसेल तरी चालेल, पण आई बाप लहान मुलांना कसं असतं, आई आणि वडील दोन्ही पण हवे असतात. पण काही कामानिमित्त आपल्याला त्यांना सोडून जावं लागतं. ना ह्याचे पप्पा आता गावी गेलेत म्हणून हा खूप रडायला लागलाय. आणि ह्याला नादी लावण्यासाठी मी काय करते, हे लय रडायला लागले बघा. ह्यांना ना करमना गेलं बघा, चेहरा सांगतो याचा तर मला कसं चुकलाय. बाबू काय झालं, काय झालं पिल्लू?
मुंबईला जायचं.
मुंबईला जायचंय? दादाचे केस बघा आमचे कसे झालेत. माझा दिवसभरात किचन मध्ये गेलाय बरं का ना. ह्याला ना ताप पण आला थोडा. बघ इकडे इकडे. दिवसभर आज किचन मध्येच गेलाय आणि पूर्ण असं वाटायला लागले ना, म्हणजे काय काम आता बसले निवांत. आणि तर बाबा असं करतात का? खरं सांग. हात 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 शी गंदा. तिकडे मोबाईल. माझा बाबू कसा दिसतोय ते पण सांगा.
मी गावी आलो की ना मुलं काय घरात बसतच नाहीत. आणि आमच्या गल्लीतल्या पण बायका खूप छान आहेत, कारण ना लहान मुलं प्रत्येकाचं कोणाचं पण असू द्या, कोणी पण लक्ष देतं बरं का. रोडला कोणालाच कोणी जाऊ देत नाही, कारण त्यांना माहिती आहे हे ह्यांच्या घरचं बाळ आहे. आणि इकडे बघा राणीचा त्याच्यावर खूप जास्त जीव आहे, म्हणून राणी काही त्याला सोडून थांबतच नव्हती. मग आजकाल बाबूला ना एवढं मोठं घर आहे तरी काहीच ते पुरणा गेले खेळायला, म्हणून तो आता त्याला आता रोडला जायची इच्छा झाली. तो डायरेक्ट निघाला आता रोडकडं, त्याच्या मागं मागं मी पण फिरते. घरामध्ये लहान मुलं असेल तर का काय होतं की त्यांच्यासोबत ना आपण पण बाहेरच बसावं लागतं, कारण ना त्यांच्यावर परिपूर्ण लक्ष पण ठेवायला लागतं. कारण ना दारामध्ये ना खूपच जास्त अशा गाड्या वाहतात. तिकडे बघू शकता, तिकडं खूप मोठा रस्ता आहे, कारण तिकडं तर मोठ्या मोठ्या गाड्या वाहतात. इकडून तरी बाईक वगैरे वाहतात, ते तरी आपण लक्ष ठेवू शकतो. पण हे पोरं काय ऐकतच नाहीत. तरी पण आम्ही त्यांच्या सायकल घरामध्ये ठेवलेत आणि मी हिला पाठवलं, कारण आपल्या बाळाला घेऊन ये, कारण बाळाला बाळाला काहीच बोललं नाही म्हणून बाळ आपलं सरळ नीट रस्त्याला निघलं आहे. नाही तर तेव्हा रोडला गेला तर पप्पाचे चार शब्द मलाच ऐकावं लागतील, मला सुनावतील ते, तुझं लक्ष नसतं काय नसतं. पण असं नसतं बरं का. माणसं लहान मुलं असेल ना ते खेळायला खेळायचं म्हणलं ते खेळत असतं, किती काही करा, ते थांबायचं असलं की थांबतं, बसायचं असलं की बसत असतं. त्याला जसं वाटतं तसंच ते लहान मुलं करत असतात. पण इथं आहेत आमच्या आजी, मी नसेल तरी ना ह्या आमच्या आजीना बाळाकडे परिपूर्ण लक्ष देतात, त्याच्यामुळे मला काही एवढं टेन्शन नसतं. आणि इकडे बघा बाळाला ना आता खूप मस्ती करायला लागला आहे. आणि आमची गल्ली ना एवढी छान आहे की ना मला इकडून कसल्याही कॉलनीमध्ये ठेवलं तरी आवडतच नाही. आमचं मुंबईला एवढं छान शहरात घर असून मला आवडत नाही, कारण ना मला असं बाहेर आमच्या इथे दारात बसायला आवडतं आणि खूप मज्जा येते. आणि इकडे बघा आमचा टम्मू दादा खूप आगाऊपणा करायला लागला आहे, कारण त्याला आता सायकल खूप जास्त पळवायला यायला लागली. आणि इकडे बघा पोरं इतकं मस्ती करायला लागल्यात, खाली बसतात, लोळतात, काय हे त्यांची अशीच नाटकं चालू राहणार बरं का. कारण दोन पाच चार वर्षाचं लहान मूल होस तर ना असंच त्रास देत असतं. कारण मी इथं उभा आहे म्हणून हे असं जरा नाटकं करायला लागलं आहे. कारण हे तर आजी पण हसत होत्या, त्यांना माहीत होतं की हे नाटकं करायला लागलं आहे. त्यांना बघता बघताना मला एवढा वेळ होऊन जातो, कारण ह्यांच्यासाठी ना मी स्वतःच्यासाठी टाईम पण देऊ शकत नाही. कारण इथं बघू शकता एक म्हणजे जन्माल्यापासून ना पाच वर्षापर्यंत मुलांना सांभाळणं खूपच अवघड असतं. इकडे बघा डायरेक्ट त्याने रोडला झोपून घेतलं. मी म्हटले की आता तुला मी फटके देईल म्हणून इकडं त्यांना सांगत होता मला काही उचलू नका. आणि इकडे बा पप्पा गेले म्हणून जास्त रडायला लागले. मला पप्पाकडे जायचे, कारण आज माझ्यापेक्षा त्याचा पप्पावर खूपच जास्त जीव आहे. कारण तो पप्पाला सोडून एकही क्षण राहू शकत नाही. दिवसातून त्यांना दहा वेळेस कॉल करून व्हिडिओ कॉलवर बघत असतो. आजकाल मुलांना ना कोणतीच गोष्ट शिकवण्याची काही गरज लागत नाही. मला हे नाही पाहिजे, मला ते नाही पाहिजे, त्यांना किती काय गुंगवलं, किती खायला दिलं पण ना ते राहून राहून तेच विषय काढतात. मग आता ते एकदा ते दोघं तर गेले, दोघांपैकी एक तरी असेल ना हे मुलं दंगा जास्त करत नाहीत. नाही तर माझ्या पप्पाकडं मला जायचे, मला किंडर जॉय पाहिजे, मला ओरिओज पाहिजे, हे असे सर्व त्यांची नाटकं असतात. मग ना संध्याकाळच्या वेळेस काय झालं की मग आज पप्पाने पैसे दिले होते की सगळ्यांना खाऊ आणा म्हणून. मग आम्हा आम्ही इकडे आमचे दूधवाले बाबा आले आणि बाबाने सगळ्याला आमच्या दूधवाले बाबाने सगळ्यांना दुकानात जाऊन किंडर जॉय आणला. ह्यांना किंडर जॉय दिला कारण ह्यांना गुंगवायचं होतं, कारण त्यांना पप्पाची आठवण नाही आली पाहिजे. माझ्या भाच्यांना पण दिला, पण ते आता टू क्लासला गेलेत आणि माझ्या बाबूला पण आज क्लासमध्ये पाठवलं आहे. त्याच्यामुळे इकडेच ह्याला पहिल्यांदा स्वतःला पूर्ण किंडर जॉय दिला आहे. मग इकडे मुलं पण ट्युशनमधून आले आणि इकडे बघा त्यांना मी किंडर जॉय देत होते. तिकडे बघा किंडर जॉय फोडून खायची वेळ आले, कितीही दिलं तर ना मुलांचं मन समाधानीच होत नाही. कितीही काही करा, प्रत्येक जणाची मुलं अशीच असतात बरं का. ह्याला ना किंडर जॉय खायचं माहीत नव्हतं, पण मोठ्याचं बघून लहान मूल अनुकरण करतं, खरंच आहे बरं का. कारण हे सेम तसंच आगाऊ पण झालेलं आहे. ह्याला सांभाळता सांभाळता माझा नाकी नऊ आलेला आहे बरं. कारण ना दोघांना सांभाळणं काही शक्यच नाही, एवढा त्रास देतात की विचारूच नका. त्रास नाही म्हणता येणार, कारण आई होणं काही सोपं नसतं. तर उगाच म्हणतात का आईसारखं कोणी काही करू शकत नाही. आणि इकडे बघायचा किंडर जॉय खायला दिला. तर आता मी माझा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.